नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पी एम किसान नंतर आता शेतकऱ्यांना ओढ लागली होती ते म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची. त्या हप्त्याच्या संदर्भात राज्य शासनाकडून नवीन एक GR प्रसारित झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल बघणार आहोत, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाचा GR आलेला आहे. ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि एक आनंदाचीच बातमी ठरलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळणार अशी देखील या जी आरमध्ये घोषणा केलेली आहे. मित्रांनो, यामध्ये राज्य शासनाचा निर्णय बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वी हप्त्यामधील प्रलंबित दायी लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार हा सर्वात मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. पण मार्चमध्ये हे पैसे येणार नाहीत. आले तर तीस तारखेपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येतील, नाही तर एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील अशी सरकारकडून अपेक्षा आहे. मित्रांनो, या हप्त्यामध्ये देखील कुठल्याच प्रकारची वाढ झाली नाही. शेतकऱ्यांना दोन हजार रुपयेच मिळणार. सरकारकडून शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार अशी आहे कोणतीच आम्हाला अपडेट मिळालेली नाही. अशी अपडेट मिळाल्यास तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू, पण हा हप्ता शेतकऱ्यांना दोनच हजार रुपयाचा मिळणार हा निश्चित पर्याय आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा हप्ता कधी वितरित होणार याबद्दलची जर अपडेट मिळाली तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तुमची काय शंका आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तो तुमची शंका निराकरण करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.